तसेच आपल्याला इथं खेळ खेळायचा आहे. हा, पण या खेळात थोडासा बदल असेल आपला, मी सांगेल तुम्हाला ते. हा, आता हा दादा आपल्यापाशी आलाय, तो इथं दादा इथे मागे येतो, इथे थांबलेला आहे दादा. दादाला एक I card भेटेल. I card
मला
बघू गवत आहे ना सगळ्यांना? आता आपण फक्त पावसाचं पुढं करायचं, पावसाच्या ह्याच्यामध्ये पावसाचं I card आहे ना ते वरती करायचं. आपण घरी गेलो तर पावसाच्या भूमिकेमध्ये आहात. हा, आता तुम्ही सगळे पावसाच्या भूमिकेमध्ये. आता तुम्हाला सगळ्यांना भेटली ओळख, तुम्हाला दादाला पण द्यायची का? द्यायचं त्याला? ठीक आहे, त्याला पण देऊया आपण.
इकडे ना I card तुम्ही सगळ्यांनी. अरे काय, काढा काढा I card काढा. चला I card काढा. अजून आहे ना? गुड, ठीक आहे. चला आता एक काम करा, समोर घ्या. असं घेतलं दिसतंय का सगळं? पाऊस, पाऊस समोर घ्या, पाऊस. हा, पाऊस दिसतोय का समोर? गुड. रिकामा हात आहे तुमचा, त्याने एक लेस धरा. धरलात का? चला हा सोडा, दुसऱ्या हाताने धरा, समोर घ्या, द्या असं समोर धरा. धरलात? मी 3 बोलेन तेव्हाच गळ्यात घालायचं, ठीक आहे? अजिबात गळ्यात घालायचं ना गळ्यामध्ये मी बोलल्याशिवाय. एक, एक बोललो, एक, हा, एक, दोन. थांबा जरा मॅडम, काय बोलला तुम्ही? हे धरा, हे धरा, ठीक आहे. रेडी आहेत तुम्ही? हा बघा, घालायचं, समोर घ्या, समोर घ्या, समोर घ्या. हा, एक, समोर तर ना, मग चला, एक, दोन, काय, चला घ्या, 1 2 स्टार्ट, घाला. गुड. आता काय करा, समोर पाऊस घ्या, समोर पाऊस घ्या आणि समोर पिन करा. आतमध्ये त्याला हुक आहे बघा, चिमटा आहे, चिमटा आहे का? हा, त्याला असं लावा, शर्टाला वगैरे, ओढणीला वगैरे. सगळ्यांचा पाऊस दिसला पाहिजे.
मॅडम बरोबर.
नियम व्यवस्थित ऐकायला लागेल. कोणत्या भूमिकेत आहे? बांध. बांधाच्या भूमिकेत आहे. बांध कसं असते?
माईक घ्या ना.
बांध असते ना? दादा बांधाच्या भूमिकेमध्ये आहे, तो इथं थांबणार, इथे थांबणार ते. आणि जेव्हा हा म्हणेल ये रे ये रे पाऊस, तुम्ही आता कोणत्या भूमिकेत आहे? पावसाच्या. आणि मला सांगा पाऊस कुठून येते हो? आकाशातून येते. पण आकाश आपल्या इथं कुठून, गावात कुठून येते सांगा मला?
पहिल्यांदा पाऊस आल्यानंतर त्याची वाफ होऊन ते आकाशात जाते, नंतर पाऊस येतो.
बरोबर आहे, पण आपल्या इथं डोंगर आहे ना, डोंगरावरून खाली पाऊस येते का नाही? आता तुम्ही डोंगरावर येता, पाऊस येत आता तुम्ही, तुम्हाला आता यायचंय खाली. हे जेव्हा हा दादा जेव्हा म्हणेल ये रे ये रे पावसा, तू काय म्हणायचं दादा?
ये रे ये रे पावसा.
ये रे रे पावसा असं म्हणायचं, ये रे रे पावसा, की तुम्ही धावत यायचं. 30 सेकंद मध्ये तुम्ही, म्हणजे या लाईनच्या इकडे पलीकडे जायचं नाही, त्या लाईनच्या पलीकडे जायचं नाही, एवढ्याच चौकोनात तुम्ही जाणार इथून इथपर्यंत. समजला? या रेषेच्या इकडे जायचं नाही, त्या रेषेच्या तिकडे पलीकडे जायचं नाही. येतील ना तेव्हा तू त्यांना पकडायचा प्रयत्न करायचा. बर्फ पाणीमध्ये कसं करतात आपण, शिवतात का नाही? आणि ते तिथंच थांबतो. तेव्हा दादा जेव्हा येईल ना शिवायला, तुम्ही जेव्हा येताल पळून असं पळत पळत, लगेच तू म्हंटला ये रे रे पावसा, की तुम्ही सगळे धावत येणार, तेव्हा तू त्यांना पकडायचंय, पण तू इकडे तिकडे धावू शकत नाही, लक्ष ठेव. फक्त तू तुझी इथं आहे ना असं धावणार तू, असं असं इकडे असं धावता नाही, इकडे पण धावता येणार नाही तुला. फक्त इकडून याच लाईन मध्ये तू इकडे हलू शकतो, पुढे जाऊ शकत नाही, मागे नाही. समजलं? फक्त हाताने तू असं इकडे जाऊ शकतो आणि त्यांना धरू शकतो पकडून. हा या रेशवर, रेशवर थांबले आहे. रेशवर जेव्हा हा म्हणेल ये रे रे पावसा, तेव्हा तुम्ही यायचं धावत लगेच 30 सेकंदामध्ये, दमाने यायचं नाही. तेव्हा दादा असं दादा तू कसं असंच धरणार फक्त त्यांना, मागं पुढे जाऊ शकत नाही. एवढा फरक आहे आपल्या खेळामध्ये. काही नाही करायचं सुरू? ओके चला, दादा जेव्हा म्हणेल तेव्हा यायचं. तू चला करूया सुरू, स्टार्ट.
ये रे पावसा.
रेषेच्या पलीकडे हात लागेल तर तिथेच थांबायचं, पुढे जायचं नाही, त्या जागेवर थांबणार जे हात लागेल. आता दादा म्हण,
ये रे पावसा.
झुडूप, झुडूप, तू गवत, झुडूप, गवत, गवत, झुडूप आणि झुडूप.
मग ते तुम्ही फांद्या तुमचे हलू शकता, असं बसून त्यांना तुम्ही असं पकडू शकता, फक्त हालायचं नाही जागेवरून. तू वारा झाड आहे ना तू,
नाही, झुडूपच आहेत.
सुरू. चल दादा, तुम्ही म्हणा ये रे रे पावसा. ते भूमिका आता त्याच्यामध्ये असणार भूमिका. इकडे इकडे तोंड करून सांगा. आपापल्या भूमिकेत या. झुडूप कसं असते, झाड कसं असते सांगितलं आता. तुम्ही नाही काय
गवत.
30 सेकंद आहे, 30 सेकंद. टाइम आउट.
पण बघितलं, आता एकच बांध होतं. त्या बांधाला त्रास म्हणजे तुम्हाला पकडण्यासाठी त्याला वेळ लागला आणि त्रास होता. त्यासाठी एक आपण गंमत करूया. मला आणखीन दोघं जण कोणीतरी स्वयंसेवक पाहिजे. आले का? दोनच बस. ठीक आहे, दोन. तुम्ही ना बांध एकाच ठिकाणी असतात का? आता हे दोघं जण आलेले आहेत तिथं. ह्यांचं आपण I card change करणार आहेत. आता हे इथं मध्ये आलेले आहेत, हे बांधाच्या भूमिकेमध्ये असणार, त्यामुळे यांना बांधाचा I card देऊया आपण. द्यायचं?
काय झालं बरं इथं? आता काय दिसतंय तुम्हाला हे सगळं?
गवत जागेवर
बांध, झाड, झुडप. आधी काय होतं? फक्त बांध होता का नाही?
हो, सगळेजण एकाच जागेवर आले,
आता काय झालं? कसं काय आले बरं? काय आले ते?
कारण की बादानी त्यांना अडवलं.
कारण की बांधाने त्यांना अडवलं आणि पाऊस पडला, त्याच्यामुळे ते सगळे उगवले.
असं आहे का? बर, खूप छान उत्तर दिलं ताईने, बरोबर आहे. बांधाने अडवलं आणि ते थांबले तिथं. बरं, पाणी कुठून आलं होता? डोंगरावरून येतं ना पाणी. जरी तर बांध नसतं तर काय झालं असतं? वाहून गेले असते का नाही? तुम्ही काय केलं? जे झाडामध्ये होते त्यांनी काय केलं?
आम्ही सगळ्या म्हणजे पावसाला अडवलं, त्याच्यामुळे पाऊस
सुरुवातीला काय झालं, तुम्ही दोघ जण होतात तेव्हा पाऊस कमी झाला, म्हणजे फास्ट जो येत होता तो थांबला का नाही? दमानी येत थांबला. नंतर काय झालं? नंतर काय झालं?
नंतर ते झाड ते सगळं थांबलं.
जास्त झाडं झुडपं आल्यामुळं पाऊस दमाने येऊ लागला आणि तिथंच थांबू लागला.
बांधाने आणि झाडांनी मिळून बांधाने झाडा झुडपांना अडवलं आणि झाडा झुडपांनी पावसाला अडवलं.
झाडा झुडपांना अडवलं. सुरुवातीला आपण एकच बांध ठेवलेला होता, तेव्हा पाऊस अडवायला त्रास होत होता, म्हणून आपण दोन बांध केले.
हो.
त्यानंतर त्यांनी काय केलं, लवकरच पाऊस थांबला त्यांनी. असं आपल्या गावात होऊ शकते का?
हो.
होऊ शकते. बरं मला सांगा, फक्त पाण्यासोबत काय काय वाहून येतं? दादा म्हटलं आता काय काय येते?
झाड झुडप, माती
झाड झुडप येतात का नाही? आणि हे जे पाणी वरून चढावरून जे पाणी येते त्या पाण्याला आपण काय केलं, जे झाड झुडप होती, बांध होत, ते धावणाऱ्या पाण्याला आपण थांबलं, तिथे चालवायला शिकवलं है का नाही?
अडवलं त्यांना, अडवलं.
ते धावत येत होतं, आधी फास्ट गेले ते, पुन्हा आपण काय केलं, त्यांना चालवायला शिकवलं, अडवलं. पुन्हा झाडं झुडपं आली, त्यांनी काय केलं,
झाड झुडप आल्यानंतर त्यांनी सुद्धा ते गवत, ते पाऊस त्यांना अडवलं.
पाणी थांबलं का नाही?
हो.
थांबलं.
हो.
बरं तुम्ही म्हटलात पाण्यासोबत काय ते आणखीन काय काय म्हटलात?
माती, नंतर पाणी सगळं
लोंढे, झाड, माती येते, माती पण येते, झाडं झुडपं. जर पाऊस म्हणजे थांबला नसता तर माती काय झालं असतं? मातीचं वाहून गेली असती, आणि त्याचं काय झालं असतं मग?
वाहून गेली. वाहून गेल्यानंतर
माती वाहून गेल्यानंतर शेतात म्हणजे शेतातली माती जर वाहून गेली तर शेतात काही पिकणार नाही.
काही पिकणार नाही, बरोबर. म्हणजे मातीची धूप होणार. हो. माती वाहून गेल्यास.